खरवस तर तुम्ही फार वेळा बनवली असेल आणि खाल्ली देखील असेल, पण आज आपण एक वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, माझं नाव करिश्मा आणि करिश्माज मेजवानीमध्ये आज आपण महिनाभर टिकणारी खरवस कशी बनवायची हे बघणार आहोत. अगदी अचूक प्रमाण आहे, गुळाचं प्रमाण देखील अचूक सांगितलेलं आहे आणि किती वेळ शिजवायचं देखील हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी एक लिटर गाईच्या दुधाचं चीक घेतलेलं आहे. जे पहिल्या दिवसाचं चीक असतं किंवा दूध असतं तेच आपल्याला इथं वापरायचं आहे. त्यानंतर इथे मी म्हशीचं दूध अर्धा लिटर टाकून घेतलेलं आहे. तुम्ही एक माप किंवा एक वाटी टाकून घेतला तरीही चालेल. आता इथे भांडं छोटं पडतं त्यामुळे मी दुसऱ्या भांड्यामध्ये हे काढून घेत आहे. आता काढून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ टाकून घ्यायचं आहे. तर गुळाचं प्रमाण इथं आपण बघूयात. जवळजवळ हे दीड लिटर झालेलं आहे. दीड लिटरसाठी इथे मी अर्धा किलोची जी गुळाची ढेप असते ती घेतलेली आहे आणि हे गूळ आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. तुम्ही खिसून देखील इथं वापरू शकता. आता बारीक चिरून याकरिता घ्यायचं की चिकामध्ये लगेच मिक्स होईल, याकरिता अगदी बारीक असं आपल्याला हे चिरून घ्यायचं आहे. तर चिरून घेतल्यानंतर बघू शकता एक वाटी पूर्णपणे हे गूळ भरून झालेलं आहे. आता हे गूळ आपण चिकामध्ये टाकून घेऊयात आणि छान पाच मिनिटे एकसारखं ढवळत आपल्याला गुळाला विरघळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा तुम्हाला दुसरं काम असेल तर तुम्ही पाच मिनिटे यामध्ये झाकून असंच ठेवून द्या, म्हणजे गूळ हे सॉफ्ट होतं आणि त्यानंतर मिक्स केलं तर छान विरघळतं. आता हे मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. अजून पाच मिनिटे आपण झाकून ठेवूयात. पाच मिनिटानंतर छान असं गूळ सॉफ्ट झालेलं आहे. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि ज्यामध्ये आपण हे शिजवणार आहोत त्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर मी इथं कुकरच्या भांड्यामध्ये शिजवणार आहे, त्याकरिता कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि काढताना आपण हे गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून गुळामध्ये चिकामध्ये काही घाण असेल तर ती निघून जाईल. तर मी हे गाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकून घ्यायची आहे. तर एक चमचा इथे मी वेलची पूड घेतलेली आहे. वेलची पूड टाकून छान पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन असं हे शिजून तयार होतं. तर कुकरमध्ये खाली बेसला मी आधी एक वाटी ठेवलेली आहे. तुमच्याकडे स्टँड असेल किंवा प्लेट असेल तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि जो कुकरचा डब्बा आहे तो यामध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं झाकण लावून मध्यम आचेवरती एक चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही गॅसवरती ठेवल्यानंतर डब्बा यामध्ये ठेवू शकता. तुम्हाला दाखवण्यासाठी खाली कुकर असतानाच मी यामध्ये डब्बा ठेवलेला आहे आणि जवळजवळ इथे मी चार ते पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. पूर्ण हवा गेल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि बघू शकता मस्त असं आपलं हे चीक शिजून तयार झालेलं आहे. तर परफेक्ट शिजलं आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण यामध्ये स्टिक टाकून पाहूयात.
तर इथे मी टूथपिक टाकून बघितलेले आहे आणि अगदी क्लिअर अशी टूथपिक निघालेली आहे, म्हणजे समजायचं की आपलं चीक हे व्यवस्थित शिजलेलं आहे. आता काढून घेऊयात आणि झाकणाचं पाणी यामध्ये थोडं पडलेलं होतं ते अगदी व्यवस्थित वरून काढून घेऊयात. तर बघू शकता चीक अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता हे थंड होण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. जवळजवळ तीन ते चार तास लागतात थंड होण्यासाठी. तीन ते चार तास आपण असंच ठेवून द्यायचं, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही. तीन ते चार तासानंतर इथं बघू शकता छान असं हे थंड झालेलं आहे. पहिल्यांदा याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत चाकूच्या मदतीने आणि त्यानंतर जसं तुम्हाला हवं आहे त्यानुसार कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी चौकोन आकारामध्ये कट करून घेत आहे. अगदी पटकन निघतात आणि कुकरमध्ये लगेच शिजून तयार होतात. बघू शकता यामध्ये पाणी वगैरे राहिलेलं नाही, छान याच्या वड्या निघालेल्या आहेत. आता ह्या वड्या आपण बनवून तर घेतल्या, असंच खाण्यात फार छान लागतात. पण जर का तुम्हाला या वड्या महिनाभरसाठी स्टोअर करून ठेवायच्या असतील तर त्या कशा पद्धतीने स्टोअर करून ठेवायच्या हे आपण बघूयात पुढे. तर बघू शकता मस्त अशा वड्या निघालेल्या आहेत. आता महिनाभर स्टोअर करून ठेवण्यासाठी या वड्या आपल्याला खिसून घ्यायच्या आहेत. एखाद्या खिसणीच्या मदतीने होईल तितके लांब लांब आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर इथं मी खिसणी घेतलेली आहे आणि होईल शक्य तितकं आपल्याला हे लांब लांब खिसून घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी प्लेटमध्ये खिसून घेतलेलं आहे, पण तुम्ही तसं करू नका. तुम्हाला जिथे हे वाळवत घालायचं आहे त्यावरतीच तुम्ही हे खिसून घ्या, कारण की काय होतं की प्लेटमध्ये आपण खिसून घेतल्यानंतर पूर्ण एका जागीच हे खिस पडतं आणि ते चिटकतं आणि आपण वाळत घालत घालताना ते एकमेकाला चिकटल्यामुळे व्यवस्थित वाळत नाही आणि एकदम चिकट चिकट असं बनतात. तर तुम्ही अशा पद्धतीने वाळवून घेऊ नका. तुम्हाला ज्या ठिकाणी वाळवत घालायचं आहे तिथंच तुम्ही हे खिसून घ्या खिसणीच्या मदतीने, म्हणजे कापडावरतीच खिसून घ्या. आणि पूर्णपणे इथे मी दोन दिवस फॅन खाली वाळवून घेतलेला आहे. बघू शकता मस्त असे आपले वाळून तयार झालेले आहेत, तोंडात टाकताच विरघळतात. आता गाईचं चीक वापरल्यामुळे पिवळसर कलर आलेला आहे. तुम्ही जर म्हशीच्या दुधापासून खरवस बनवली आणि त्यापासून जर अशा या महिनाभर टिकणारे खरवस बनवली तर पांढरी शुभ्र बनतात आणि तोंडात टाकताच विरघळतात. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, फार छान लागते. ज्यावेळेस तुम्हाला खरवस खायची इच्छा होईल त्यावेळेस तुम्ही डब्बीतून काढून बरणीतून काढून खाऊ शकता. जेवणानंतर एक दोन चमचे खाऊ शकता, फार छान लागते. तुम्ही एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये एखाद्या काचेच्या बरणीमध्ये हे भरून महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. तर नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.